शून्यांच्या मागे आहे धनसंख्या, शून्यांच्या पुढे आहे धनसंख्या, पूर्णांक होऊन नाच. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण सप्ताहाचा आज दुसरा दिवस आपण मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस म्हणून साजरा करत आहोत. यात पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियानांतर्गत प्राथमिक स्तरावर पायाभूत साक्षरता व गणितीय कौशल्य प्राप्त करणार आहोत. यासाठी खालील उद्दिष्टे देण्यात आलेली आहेत. गणिताविषयी जाणीव जागृती करणे व उत्कृष्ट व नाविन्यपूर्ण उपक्रमाची देवाणघेवाण करणे. या उद्दिष्टानुसार आमच्या विद्यालयात विविध भाषिक खेळ व जादुई गणित खेळ घेण्यात आले. तसेच मुळाक्षरांची व अंकांची गाणी व रांगोळ्या काढून हा दिवस साजरा करण्यात आला. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, पाहूयात.
संख्या, चार अंकी सर्वात मोठी संख्या, पाच अंकी सर्वात मोठी संख्या, सहा अंकी सर्वात मोठी संख्या, सात अंकी सर्वात मोठी संख्या, पुढे आठ अंकी सर्वात मोठी संख्या, मोठ्याने उत्तर द्या जरा. नऊ अंकी सर्वात मोठी संख्या, 10 अंकी सर्वात मोठी संख्या, आणि 11 अंकी सर्वात मोठी संख्या. म्हणजे याप्रमाणे आपल्याला मोठ्यात मोठ्या संख्या याच्यावर सांगता येतात. आता ही संख्या कोणती तयार झाली, कोण वाचेल बरं? ये यश, वाच ही संख्या.
99 अब्ज
असं वाच. हा.
99 अब्ज 99 कोटी 99 लाख 99,999.
Very good. आता मी समजा हा अंक ते हे घे, लुडो घे आणि इथे इथे कर, टाक तुझ्या हाताने लुडो, खेळतो लुडो. किती अंक आला? 5. मग याचं पाचवं स्थान कोणतं आहे? पाचवं स्थान कुठलं आहे? एकक.
पाचव्या स्थानावर हा गोल ने. आता या पाचव्या स्थानाची स्थानिक किंमत सांग मला. पाचव्या स्थानाची स्थानिक किंमत किती येणार? मोठ्याने. पाचवं स्थान कुठलं आहे? 10,000. आणि त्याची स्थानिक किंमत किती आहे? 90,000. किती आहे? 90,000. Very good. आता नारायण इकडे तो लुडो खेळ. किती आलं? पहिलं स्थान कोणतं आहे यातलं? एकक. एककाकडे घेऊन जा गोल. कोणता अंक आहे एककाकडे? 9ची स्थानिक किंमत किती? 9चं स्थान एकक आणि तिथे अंक 9 आहे, मग त्याची स्थानिक किंमत किती येणार? 9. किती येणार? 9. चल जागेवर. भागेश इकडे. यातला कुठलाही एक अंक खालीवर करायचा. हे खेळ अगोदर. 3. यातल्या तिसऱ्या स्थानातला संख्या खाली सरकव. हा, सरकव कुठे पण तुला कुठपर्यंत सरकवायची ते. आता हा गोल त्या स्थानावर आण, तिसऱ्या स्थानावर. हा, आता ती कोणतं स्थान आहे तिसरं? शतक. त्याची स्थानिक किंमत किती येणार? 600. तिकडे सांग त्रिओ मध्ये. 600. Very good. चल जागेवर. सोम इकडे खेळते. किती आलं? 4. याच्या चौथ्या स्थानातली संख्या खाली सरकव अगोदर. कुठेही सरकव, तुला कुठपर्यंत सरकवायची ती. ठीक आहे. आता ही संख्या वाच, किती तयार झाली?
6000.
इथून वाच.
99.
अब्ज.
99 कोटी 99 लक्ष 99 हजार.
इथे किती आहे मग? 96,000
96,000.
600. ओके. आता ते खेळ परत एकदा. किती आलं? सहावं स्थान कोणतं आहे मग?
एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष.
हा, मग लक्षवर आण. कोणता अंक आहे लक्षवर? 9ची स्थान कोणतं झालं? लक्ष. आणि स्थानिक किंमत काय येणार?
9 9 लक्ष.
Very good. 9 lakh. Very good. याप्रमाणे आपण या ठिकाणी असे या लुडोच्या माध्यमातून आपण हा गेम खेळू शकतो.
तर आपण साक्षर आहोत का? आपल्याला लिहिता येतं का? वाचता येतं का? वाक्य बनवता येतात का? हे तुमच्याकडनं मला बघायचं आहे.
त्याच्यामध्ये बघा, क अक्षर आहे. क आहे कमळाचा, बरोबर आहे. क वरनं कुठलं अक्षर कळेल? कमळ. कमळ, कमळ. आता मुलीचं नाव असते कमळ. कमल शाळेत गेली. आलं लक्षात? कमल हुशार मुलगी आहे. अशा प्रकारचे वाक्य जे आहे, तुम्हाला जो शब्द दिलेला आहे त्या शब्दावरनं, त्या अक्षरावरनं तुम्हाला काय करायचे आहे? शब्द तयार, वाक्य तयार करायचे आहे. कळलं? आता प्रत्येकाने, मी प्रत्येकाला सांगेन, खूप वेळ काही मुली व्हिडिओ काढणार नाही, मी तुमच्याजवळ येणार आहे. बघा, कोण सगळ्यात पहिले कोण वाक्य तयार करतं? सांग. बरोबर आहे, तबला वाजवत आहे.
मी जहाजमध्ये बसले आहे.
काय?
मी जहाजमध्ये बसले आहे.
आकाशात.
मला शाळेमध्ये काम आहे.
आता तुम्ही रे. वाक्य तयार करतो.
नाच रे गणित आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नाच रे गणित आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. बेरीज वजाबाकी जमली रे, गुणाकार भागाकार कळला रे. चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन, चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन करूया पुढे प्रवास. नाच रे गणित आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नाच रे गणित आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. शून्यांच्या मागे आहे संख्या, शून्यांच्या पुढे आहे धनसंख्या, पूर्णांक होऊन नाच. नाच रे गणित आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नाच रे गणित आमच्या मनात, नाच रे गणिता नाच.
पाहिलं का विद्यार्थी मित्रांनो, गणिताचे गाणी ऐकत ऐकत आपण विविध भाषिक खेळ व विविध गणितीय खेळ देखील शिकलो आहोत आणि अशा प्रकारे आपल्याला ज्ञान ग्रहण करायचं आहे. धन्यवाद.